नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी मिरची पावडर किंवा तरी पावडर घरच्या घरी बनवणार आहे. तर यासाठी मी इथे 100 ग्रॅम काश्मीरी मिरची घेतली आहे. लोकल किराणा दुकानामध्ये सहज मिळून जाते. साधारणतः अशी दिसते, तुम्ही पाहू शकता. तर मिरची कढईमध्ये भाजून घेते कमी गॅसवर, नाहीतर उन्हात वाळवून घेतली तरी चालते. तर इथे मी कढई गरम करायला ठेवते आणि कमी गॅसवरच मिरची भाजून घ्यायची आहे. मिरचीमध्ये जो ओलसरपणा असतो किंवा मॉइश्चर असतं ते जाण्यासाठी मिरची चांगली भाजून घ्यायची आहे. मिरची चांगली भाजून घेतली तर मग मिरची पावडर बनवलेली असती ती मग भरपूर दिवस जाते, खराब होत नाही मिरची पावडर आपली. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक करा. तर इथे मी मंद गॅसवर, अगदी कमी गॅसवर छान अशा मिरच्या भाजून घेते. फुल गॅसवर भाजायच्या नाहीत, नाहीतर करपल्या जातील मिरच्या. भाजीला चांगला रंग यावा किंवा तरी यावी म्हणून ही मिरची पावडर वापरायची आहे. मिरच्या अजिबात तिखट नाही आहेत, फक्त आपल्याला जर भाजीला चांगली तरी हवी असेल तर ही मिरची पावडर आपण घरच्या घरी बनवू शकतो. इथे मिरच्या चांगल्या भाजल्या गेल्या आहेत. तर आता मी या मिक्सरच्या भांड्यात काढून याची चांगली पावडर बनवणार आहे.
आता मी मिरच्या मिक्सरच्या भांड्यात काढणार आहे आणि याची चांगली पावडर बनवणार. तर इथे मी मिरची मिक्सरला फिरून बारीक केलेली आहे. तर आता ही <clears throat> एका चाळणीमध्ये घेऊन चाळायची आहे. आता ही चाळून झाली की हे जे राहिलेले आहे मोठे मोठे ते परत एकदा मिक्सरला फिरवून घेते मी आणि परत चाळायची आहे ती. तर इथे मी अजून एकदा फिरवून घेतलेला आहे मिक्सरला, ते आता मी चाळून घेते. तर अजून इथं <clears throat> निघत आहे हे मोठं, हे अजून एकदा फिरवून घ्यायचं राहिलेलं आहे ते. 2-3 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायला लागतं. हे जे मोठं मोठं राहिलेलं असतं ते पुन्हा पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं बारीक पावडर करून आणि चाळणीने चाळायचं. तर मी अजून एकदा फिरवून घेतलेला आहे मिक्सरला आणि चाळत आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे पावडरचा आणि भाजीलाही छान कलर येतो, तरी छान येते भाजीला. तर तुम्ही पाहू शकता किती छान मिरची पावडरचा कलर आलेला आहे, एकदम लाल. तर तुम्ही घरच्या घरी अशी मिरची पावडर बनवू शकता. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार आणि अशाच एक नवीन व्हिडिओ बरोबर आपण भेटूया. नमस्कार.